नमस्कार, मी doctor Sunil Jadhav, TV 125 MS news तालुका प्रतिनिधी. आपण बघू शकता की आज 18 ऑगस्ट 2025, काल रात्री भरपूर असा पाऊस झाल्यामुळं देगलूरपासून जवळ असलेले देगावचा व मुखेड तालुक्यात जाणाऱ्या राजुरा तसेच भायगाव या भागाचा संपूर्ण संपर्क तुटलेला आहे. पुलावरून सुद्धा पाणी जाताना आपण इथं पाहू शकता. निसर्गाच्या या रुद्ररूपानं सर्व शेतकरी आणि सर्व जनता या ठिकाणी हवालदिल झालेली आहे आणि या दोन्ही तिन्ही गावाचा व या भागात जाणारा देगावचा तर पूर्ण जनसंपर्क तुटलेला आहे आणि या भागामधील सर्व गावांचा जनसंपर्क या ठिकाणी तुटलेला आपल्याला दिसून येतो. आपण पाहू शकता की हे पुलावरून पाणी जात आहे. पूल कुठं आहे, आहे की नाही हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला निर्माण होताना दिसतो.
भारताचे सैनिक आलेले आहेत म्हणून.
नमस्कार, धन्यवाद.